राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आणखी नवीन एका ब्लॉगमध्ये बरं का. तर सुरू करूया आजचा ब्लॉग. तर मित्रांनो, मी निघालो भावाला गावात सोडायला. आज विषय आहे की आज गावात आमच्या परत निघते. ढोल वाजवून गाजवून आमचा देव इथून कोलोडीला घालवला जातो, त्यामुळं पूर्ण गाव ह्यात सामील होतं आणि आम्ही बी होतो. ह्यात माझा भाऊ ढोल वाजवतो, त्यामुळे मी त्याला सोडायला गेलो होतो. त्याला सोडलं आणि माघारी आलो. बाबा मी दुसऱ्यांदा माघारी गावाकडे निघालो. बाबांना आधी सोडायचं होतं की कारण माझा बारका भाऊ एक होता, त्याला घेऊन गेलो होतो. बाबांनी दोघंजण गावाकडे गेला, बाबाला तिथे सोडलं, बाबाला गाडी दिली, मी तिथे बसलो होतो. त्या टायमाला जेवढे गावचे आमच्या पुजारी, वाघमोडे परिवारचे जेवढे पुजारी असतात तेवढे सगळे तिथे असतात. ते सर्वजण मिळून त्यांच्या घराण्यामधील किंवा त्यांच्या कुलामधील एक पुजारी निवडतात. पुजारी म्हणजेच देवाचा एक सेवक असतो, जो वर्षभर देवाची सेवा करतो आणि गावकरी त्याला प्रतिसाद देतात. तर कसं असतंय, एका वर्षी दिवाळीच्या आधी आणि दसऱ्यानंतर हे मधील जे 15 दिवस असतात त्यामध्ये तो गावाचा पुजारी पट्टणकोडोलीला जातो. इथून त्याला घालवण्यासाठी केलेली ही एक प्रथा आहे. इथून त्याला घालवलं जातं. मग ते चालत इथून पोखरापूरवरून कोल्हापूरला पट्टणकोडोलीला चालत जातो. तिथून देवाची पट्टणकोडोलीची यात्रा होते. तिथून नंतर आमचा देव माघारी येतो आणि नंतर आमच्या गावची यात्रा होते, दिवाळीची गावची यात्रा होते. यासाठी एवढं चालू असतं. आणि तो आलेला पुजारी नंतरचा म्हणजे मोर्चा वर्षीचा पुजारी म्हणून राहतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल की मग एवढं कशासाठी चाललंय बरं का. तर मग ही कसं आहे, इथून आता गावातून पूर्ण बरंच फिरून एक ठिकाणी येते, तिथं बाकणूक होते, तिथून मग आमचा देव पट्टणकोडोलीला चालू करतो. तर मग तुम्हाला इथून मोठा व्हिडिओ मी दाखवतो बरं का. तुम्ही बघू शकता इथून इथे म्हणजे लहान मोठी म्हातारी कोतारी सर्व अख्ख्या गावातली सर्व माणसं गोळा होतात आणि आमच्या गावच्या जो नवीन पुजारी होणार आहे त्याला कोलडीला घालवण्यासाठी पूर्ण गावातून आपल्या देवाची थोडक्यात मिरवणूक झाल्यावर निघते. आता हे सर्व तुम्ही बघू शकता की पूर्ण गाव, सगळं गाव ह्या मिरवणुकीमध्ये सामील आहे बरं का. यातमध्ये कोणीही त्या दिवशी कोणीही घरी राहत नाही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एवढ्या गर्दीत सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय बरं का. तुमचं बी काम आपल्या व्हिडिओला लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं. सांगतोय म्हणलं नाही सर तेवढं करून जावं बरं का. तर काय झालं, एवढं नाही एवढं व्हिडिओ काढत फिरण्यात जरा आपल्याला थकवा झाली जरा बरं का. जरा नरडं गार करावं मला, स्टिंग घेतली गार पेस तर तेवढ्यात मॅगी आला. मॅगी मला महेश भाई एकटा कुठे फिरायला लागला. मॅग्याला घेतलं व्हिडिओमध्ये एकदा आणि चालू गेलो आणखी माघारी व्हिडिओ काढा तिकडंच. तोपर्यंत परत आमची पुलापत्र आली होती, तिथे चालू होतं पाऊल खेळायला. तिथून आता मोहरा आमची परत ही गावच्या कोपऱ्याला म्हणजे एंडला येते, तिथे देवाची भाकणूक होते आणि तिथून पूर्ण निरोप होतो एक कार्यक्रमाचा. कार्यक्रमात निरोप झाला म्हणजे मी बी तुमचा निरोप घेतो बरं का. आणि भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. राम राम मंडळी.